आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
दोन बेपत्ता तरुणींचे मृतदेह आढळल्याने खळबळ. इगतपुरी तालुक्यातील ठाकूरवाडी येथील घटना. इगतपुरी तालुक्यातील कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथील दिनांक 30 जानेवारीपासून बेपत्ता असलेल्या दोन तरुणींचा मृतदेह भाम धरणाच्या पाणी सोडण्याच्या आउटलेटजवळ आढळला असून या घटनेने खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथील मनीषा भाऊ पारधी वय 19 वर्ष आणि सरिता काळू भगत वय 18 वर्ष या दोन तरुणी गेल्या 5 दिवसांपासून बेपत्ता झाल्या होत्या. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात दिनांक 30 रोजी मिसिंग केस दाखल करण्यात आली होती. सोमवारी दुपारच्या सुमारास या मुलींचा मृतदेह गुरुदेव गोरख गिळंदे यांना आढळून आल्याने त्यांनी घोटी पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन रमेश शंकर गांगड राहणार ठाकूरवाडी, कांचनगाव देविदास निवृत्ती केवारे, अंकुश संतू भगत, ज्ञानेश्वर काळू गिळंदे, मदन बिन्नर आणि कैलास लक्ष्मण कडू सरपंच शेनवड बुद्रुक यांच्या मदतीने पाण्यातून मृतदेह बाहेर काढले. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पंचनामा करून दोन्हीही मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी घोटी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. घोटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून आत्महत्या की घातपात याबाबत संशय कायम असून पोलिसांच्या तपासानंतरच खरे चित्र स्पष्ट होणार आहे.